आमची तीस वर्ष सेना भाजप युतीत गेली, आमचंही जागा वाटप व्हायचं, त्यात ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री असं ठरत होतं. पण आता मला त्याची पुनरावृत्ती होऊ द्यायची नाही. ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री या धोरणाने आघाडीतच पाडापाडीचं राजकारण सुरू होतं. यामुळे आघाडीला महत्त्व राहत नाही. त्यामुळे मला हे धोरण मान्य नाही. तुम्ही अगोदर चेहरा ठरवा आणि मग पुढे चला, माझी कोणतीही हरकत नाही. पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा न ठरवता निवडणुकीला सामोरं जायचं या धोरणाने पुढे जाऊ नका. महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये भाषण करताना उद्धव ठाकरेंनी Sharad Pawar आणि Pruthviraj chavan नाव घेत जाहीरपणे आवाहन केलं. त्यावरती उद्धव ठाकरेंनी मुद्दामून हा विषय प्रश्न टाकलाय. त्यांच्या माध्यमातून आता हा विषय चर्चेत राहील, पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल हे ज्येष्ठ नेते मिळून ठरवतील असं विधान नाना पटोलेंनी केलं. एकीकडे ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवण्याची आग्रही मागणी करणं, ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा यासाठी संजय राऊतांकडनं वातावरण निर्मिती करणं, पण तेच दुसरीकडे Sharad Pawar आणि काँग्रेसने महाविकास आघाडी हाच आमचा चेहरा आहे असं म्हणत ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या चर्चा धुडकावून लावणं यातून काय दिसून येतंय? तर मुख्यमंत्री पदाचा शब्द देण्यासाठी दोन्ही मित्रपक्ष ठाकरेंसाठी तयार नाहीयेत. मुख्यमंत्री पद असो वा जागा वाटप असो यात ठाकरेंना कॉम्प्रोमाइज करायला लावण्याची तयारी काँग्रेस आणि Sharad Pawar गटाकडनं सुरू आहे. थोडक्यात Sharad Pawar गट आणि काँग्रेस ठाकरेंना सीएम पदाचा चेहरा करायला तयार नाहीयेत. पण का आणि कशामुळं, यामागचं नक्की राजकारण काय पाहूयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय LagavBatti. ठाकरेंना सीएम पदाचा चेहरा करायला महाविकास आघाडीतील इतर मित्र पक्ष म्हणजे काँग्रेस आणि Sharad Pawar गट का तयार नाहीये? तर लोकसभेतील उद्धव सेनेची कामगिरी महाविकास आघाडीतील अन्य दोन पक्षांपेक्षा खराब राहिली आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने सतरा पैकी तेरा तर Sharad Pawar गटाने दहा पैकी आठ जागा निवडून आणल्या, तर सर्वाधिक एकवीस जागा लढून ठाकरेंना केवळ नऊच जागा मिळाल्या. सांगायचा मुद्दा इतकाच आहे की निवडणुकीच्या आधी मोठ्या भावाच्या भूमिकेत असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेला निकालाचे आकडे बघून माघार घ्यावी लागली आणि तेरा जागा जिंकून आणत लोकसभा निवडणुकीत काँग्रेस हाच मोठा भाऊ ठरला. भलेही हे संजय राऊतांना मान्य नसलं तरी हेच सत्य असं नाना पटोले यांनी माध्यमांसमोर बोलून दाखवण्याचा प्रयत्नही केला. लोकसभेत फक्त तेरा जागांवर यश मिळालं म्हणून काँग्रेस मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे का, असं नाहीये. तर काँग्रेसच्या यशामागे विधानसभा मतदारसंघानुसार मिळालेला कौलही पाहणं गरजेचं आहे. एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघ, हे गणित तुम्हालाही माहिती आहे. काँग्रेसने लोकसभा निवडणूक लढवली सतरा लोकसभा मतदारसंघामध्ये, म्हणजेच एकशे दोन विधानसभा मतदारसंघामध्ये. या एकशे दोन पैकी चौसष्ट विधानसभा मतदारसंघातनं काँग्रेसच्या उमेदवारांना लीड मिळालंय. हेच जर ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल बोलायचं झालं तर एकवीस लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरेंनी निवडणूक लढवली होती, म्हणजेच एकशे सव्वीस विधानसभा मतदारसंघात प्रचार केला. त्या एकशे सव्वीस पैकी फक्त अठ्ठावन्न विधानसभा मतदारसंघातनं ठाकरेंच्या उमेदवारांना लीड मिळालंय, म्हणजेच काँग्रेसपेक्षा सहा विधानसभा मतदारसंघातनं कमी लीड मिळाले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने देखील दहा लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवली, म्हणजे साठ विधानसभा मतदारसंघात प्रचार केला. त्या साठ पैकी चौतीस विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या उमेदवारांना लीड मिळाले. हे सगळं एका वाक्यात सांगायचं झालं तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे छप्पन्न विधानसभा मतदारसंघातनं लीड मिळवलंय. यात जास्त वाटा हा काँग्रेसचा आहे. याच आकड्यावरनं काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी एक वक्तव्य केलं होतं की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे किमान एकशे साठ आमदार निवडून येतील, म्हणजेच महाविकास आघाडी बहुमताचा टप्पा पार करेल. पण तोपर्यंत पुलाखालून भरपूर पाणी जाणार हे स्वतः शरद पवार यांनाही माहिती असेलच. आता कट्टू ठाकरेंची दिल्लीवारी बघूया. सहा, सात, आठ ऑगस्टला ठाकरेंनी सहकुटुंब दिल्लीचा दौरा केला. यावेळी अनेक खासदारांच्या भेटीगाठी घेतल्या. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या घरी भेट देणं, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगेंना भेटणं असे कार्यक्रम ठाकरेंनी आयोजित केले होते. बाकी सगळे कार्यक्रम बाजूला राहिले, पण ठाकरेंची दिल्लीवारी चर्चेत राहिली ती विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने झालेल्या बैठकीमुळे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्रीपद आपल्याकडे राहावं हा मुद्दा घेऊन ठाकरेंनी काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा केली आहे अशा बातम्या व्हायरल होऊ लागल्या. त्या बातम्या समोर येऊ लागल्यानंतर महाराष्ट्रातील काँग्रेसचे नेते असं काही ठरलं नसल्याची ग्वाही माध्यमांच्या प्रतिनिधींना देऊ लागले. त्यात उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचं उमेदवार जाहीर करण्यात यावं यासाठी खासदार संजय राऊतांनी सातत्याने बॅटिंग सुरूच केली आहे. पण काँग्रेस शरद पवार गटानं महाविकास आघाडी हाच आमचा चेहरा आहे असं म्हणत ठाकरेंची मागणी धुडकावली आहे. ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा शब्द देण्यासाठी दोन्ही मित्रपक्ष तयार नाही आहेत. मुख्यमंत्री पदाचा निर्णय निकालानंतर घेऊया अशी काँग्रेस आणि शरद पवार गटाची भूमिका आहे. त्यातल्या त्यात Pruthviraj chavan यांनी एक गोष्ट क्लिअर केली आहे की असा कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाहीये. महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यावरती निवडणुका लढवल्या जातील आणि ज्या पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री केला जाईल. मग मुख्यमंत्री कुणाला करायचा हा सर्वस्वी जास्त आमदार निवडून आलेल्या पक्षाचा अधिकार असेल. ठाकरेंच्या शिवसेनेची लोकसभेमधली कामगिरी समाधानकारक नव्हती. उमेदवार निवड करताना अनेक ठिकाणी चुका झाल्याचंही काँग्रेसचे नेते उघड उघडपणे सांगत आहेत. याचं एकच कारण म्हणजे विधानसभेमध्ये ठाकरेंची मोठ्या भावाची भूमिका काँग्रेसच्या नेत्यांना आतापासूनच मान्य नाहीये. लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना सहानुभूती होती, त्यांच्या सभांना मोठी गर्दी झाली होती, लोकांचा प्रतिसादही त्यांना मिळत होता. मात्र त्या सहानुभूतीचा आणि त्या गर्दीचा फायदा मतांच्या रूपात झाला नसल्याचं पृथ्वीराज चव्हाणांचं म्हणणं आहे. कदाचित काँग्रेसच्या विजयाचं क्रेडिट ठाकरेंना जाऊ नये असाही उद्देश यामागे काँग्रेसचा असू शकतो. भाजपच्या बड्या नेत्यांना थेट अंगावर घेण्याचं काम ठाकरेंनी लोकसभेनंतरही सुरूच ठेवलंय. यामुळे थेट भाजपला भिडण्याची ताकद उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये असल्याचा मेसेज महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांना देण्याचा प्रयत्न ठाकरेंनी केला होता आणि या प्रयत्नात ठाकरेंना यश आलं तर विधानसभेत भाजपच्या विरोधात सर्वाधिक जागा ठाकरेंना द्याव्या लागतील, किंबहुना लोकसभेप्रमाणे विधानसभेतही सर्वाधिक जागांवर ठाकरेंकडनं दावा केला जाईल अशी भीती काँग्रेसच्या आणि शरद पवार गटातल्या नेत्यांना म्हणजे शरद पवारांना आणि त्यामुळेच काँग्रेसने आणि शरद पवार गटाने थेट उद्धव ठाकरेंवर निशाणा साधल्याचं बोललं जात आहे. भाजप विरोधातला मोठा पक्ष म्हणून काँग्रेसची ओळख आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही काँग्रेस विरुद्ध भाजप असाच सामना होणार आहे. हाच मेसेज काँग्रेसला ठाकरेंना द्यायचा आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये विरोधकांनी पंतप्रधान पदाचा चेहरा दिला नव्हता तरी देखील इंडिया आघाडीने दोनशे चाळीस पर्यंत मजल मारली होती आणि हेच सूत्र महाविकास आघाडीतील शरद पवार गट आणि काँग्रेस कायम करतील. त्यात उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिला तर निवडणूक व्यक्तिकेंद्रित होऊ शकते आणि शिंदे सेना आणि भाजपला हिंदुत्वावरून त्यांना लक्ष्य करणं सोपं जाऊ शकतं असं महाविकास आघाडीतल्या या दोन्ही पक्षांना वाटतंय. ठाकरेंना अधिक महत्त्व देऊन त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढू देण्याची जोखीम काँग्रेस आणि शरद पवारांना पत्करायची नसल्याचं दिसतंय आणि त्याच प्रयत्नात काँग्रेस आघाडीवरती आहे. जर आतापासूनच ठाकरेंना पुढे जाण्यापासून रोखलं तर कदाचित विधानसभेला मिळालेल्या यशाचं क्रेडिट ठाकरेंना एकट्याला जाणार नाही, ते काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांकडेच राहील असा प्रयत्न काँग्रेसच्या नेत्यांचा आहे. आणखी एक म्हणजे विधानसभेच्या जागांमध्ये केल्या जाणाऱ्या बार्गेनिंगचाही मुद्दा आहे. लोकसभेमध्ये जास्त जागा लढूनही कमी जागांवर ठाकरेंना समाधान मानावं लागलं. सर्वाधिक एकवीस जागा लढून ठाकरेंना केवळ नऊच जागा मिळाल्या. ही आकडेवारी पाहता लोकसभेप्रमाणे विधानसभेला काँग्रेस, शरद पवार गट ठाकरे सेनेचे हट्ट पुरवण्याच्या मानसिकतेमध्ये नाहीये असं म्हटलं जातंय. पक्षफुटीनंतरची पहिली निवडणूक असूनही उद्धव ठाकरेंना समाधानकारक यश मिळवता आलं नाही. म्हणजेच जेवढी चर्चा झाली तेवढी सहानुभूती देखील ठाकरेंना मिळालेली नाहीये आणि हाच मुद्दा समोर ठेवून विधानसभा निवडणुकीत जर ठाकरे जास्त जागा मागत असतील तर त्यांना रोखण्यासाठी काँग्रेस पक्षाकडनं आत्तापासूनच प्रयत्न केले जात आहेत. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री पद असो की इतर महत्त्वाची खाती असोत त्यावर सगळ्या पक्षांचा समसमान वाटा असेल. त्या गोष्टींचं बार्गेनिंग हे निवडणुकीच्या आधी होणार नाही, हाच मेसेज ठाकरेंना देण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या नेत्यांकडनं होतोय. त्यामुळे येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या किती मागण्या मान्य केल्या जातील, काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांकडनं अजून किती प्रमाणात डावललं जाऊ शकतं हेच आपल्याला पाहावं लागेल. पण ही बाब ठाकरेंच्या सेनेसाठी नुकसानदायक ठरू शकते, कारण प्रत्येक पक्षाला वाटतं की आपल्या कार्यकर्त्यांनी जोमानं काम करावं आणि यासाठी पक्षाला एक मुख्यमंत्री पद ही आपल्याच पक्षाला मिळणार असं आश्वासक चित्र निर्माण करावं लागतं. त्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला निवडणुकीत टिकून राहायचं असेल तर त्यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा, मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केल्याशिवाय पर्याय नाहीये. त्यांना जर हे पद आपल्याकडनं जाताना दिसत असेल तर त्याचा कार्यकर्त्यांवरती, त्यांच्या शिवसैनिकांवरती मोठा परिणाम होऊ शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीमध्ये कोणत्या पक्षाच्या सर्वाधिक जागा जिंकून येतील आणि कोण मुख्यमंत्री पदावरती दावा करेल? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.